नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण चौरंगावर बसलेल्या गौराईला कशा पद्धतीने साडी नेसवायची हे या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. त्यासाठी लागणारं साहित्य, ही लेगिन्स घेतली आहे. लेगिन्समध्ये मी कापड भरलेला आहे. ही आपल्या गौराईची बॉडी आहे आणि हे स्टँड घेतलेलं आहे. हे तुम्हाला कोणत्याही एक माठाच्या दुकानामध्ये ज्या जे लोक कुंभार वगैरे लोक असतात ज्यांच्यामध्ये माठ वगैरे बनवतात त्यांच्याकडे हे अशा पद्धतीचं स्टँड मिळू शकेल. हे स्टँड असं इथे ठेवायचं, त्याच्यामध्ये लेगिन्स ठेवली आहे आणि ह्या स्टँडवरती ही बॉडी. तुमच्या गौराईच्या बॉडीच्या साईजप्रमाणे तुम्ही खालची स्टँडची साईज घेऊ शकता. ही साडी घेतलेली आहे आपण. साडी घेऊन पदर फिक्स केलेला आहे, पिन लावलेली आहे पदराला. तुम्हाला जेवढ्या हाईटचा पदर हवाय तेवढ्या हाईटचा पदर घेऊन इथे पिननी पॅक करायचा. पदर इथे गौरीच्या डाव्या खांद्यावर सोडून द्यायचा खाली. नंतर ही साडी आपण उजव्या पायावरून पाठीमागून डाव्या पायाकडे फिरवून घेतलेली आहे. उजव्या पायाकडून पाठीमागून साडी घेतल्यानंतर ही साडी अशी फोल्ड करायची आहे, निम्मी साडी करायची आहे. साडी निम्मी केल्यानंतर तिच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या, जशा आपण विड्या करतो त्या पद्धतीने पूर्ण साडीच्या प्लेट्स पाडून घ्यायच्या. अशा पद्धतीने आपण सगळ्या प्लेट्स पाडून घेतलेल्या आहेत राहिलेल्या साडीच्या. त्यानंतर हेअर स्ट्रेटनरचा यूज करून तुम्ही त्या सर्व प्लेट्स व्यवस्थित करून घेऊ शकता. अशा पद्धतीने सर्व प्लेट्स पाडून रेडी आहेत. ह्याला वरती एक पिन लावून घे पॅक करून घ्यायचं. नंतर ह्या प्लेट खाली स्टँडमध्ये जेवढी साईज हवी आहे त्या साईजप्रमाणे आतमध्ये टक करून घ्यायच्या. प्लेट्स आतमध्ये टक करून घेतल्यानंतर हा राहिलेला साईडचा पदर डाव्या साईडच्या पायाखाली खोचून घ्यायचा आणि खाली इथे काठ्याला पायाच्या साईजप्रमाणे पिन लावून पॅक करायचं. हा लेफ्ट साईडचा पाय रेडी झाल्यानंतर या प्लेट्समधली एक मिरी सोडून आपण राईट साईडचाही पाय रेडी करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने गौरीचे दोन्ही पाय रेडी झालेले आहेत. आता नेक्स्ट स्टेप, हा पाय आपल्याला एक पाय वरती घ्यायचा आहे आणि एक पाय खाली घेणार.
हा पाय वरती दुमडल्यानंतर ह्या खालच्या प्लेट्स हेअर स्ट्रेटनरच्या साहाय्याने सगळ्या प्लेन करून घ्यायच्या. हे झाल्यानंतर दोन्ही पायांना साडीच्या व्यवस्थित चुन्या करून घ्यायच्या. खालचे दोन्ही पाय आपले रेडी आहेत. आता हा पाठीमागे सोडलेला पदर असा गौरीच्या उजव्या खांद्यावरती तुम्हाला जसा हवा तसा टाकून घ्यायचा. डोक्यावर हव्या हवा असेल तर डोक्यावरती पॅक करायचा. अशा पद्धतीने गौरीला साडी नेसून झालेली आहे. या यासाठी तुम्ही मराठमोळ्या पद्धतीचे वेगवेगळे दागिने घालून गौरीला सजवू शकता. पूर्ण सजवलेला गौरीचा फोटोज तुम्हाला पुढे बघायला मिळतील.